उंबरठे का पाहिजे हे त्याचं मुख्य कारण आहे. म्हणून उंबरठा असावा, उंबरठ्याला लाल रंग द्यावा किंवा लाल पट्टा मारावा, लाल रंगाचा दिवा लावावा. जागा असेल तर त्या ठिकाणी सदैव छोटीशी तेलवात लावावी. आग्नेय दिशेचं महत्त्व लक्षात घेतात चुकून त्या दिशेला तुमचं बाथरूम असेल, सिंक असेल, नळ असेल, पाण्याची टाकी, बाहेरून विहीर, हापसा, बोर, नदी, सागर, जलाशय, खाडी, थोडक्यात पाण्याशी संबंध असेल, त्यातून अनेक प्रश्न निर्माण होणार. घरात अनारोग्य निर्माण होणार, घरात पोटाचे आजार निर्माण होणार. किती सेवा केले तर फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. त्याचा बंदोबस्त होणं आवश्यक आहे. घरातील बाथरूम ज्यांना नवी वास्तू बांधायची असेल त्यांनी चुकून आग्नेय दिशेला पाणी ठेवू नये. का ठेवू नये प्रश्न आहे. ती दिशा अग्निदेवतेची आहे, पाणी हा त्याचा शत्रू आहे आणि दोन शत्रू एकत्र कधीच नांदत नाही, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून कृपया आपण आग्नेयाला पाणी असू देऊ नका. त्यानंतर सगळे जुने लोक पूर्वाचार्य सांगतात दक्षिणेला तोंड घराचं असू नये, कुठल्याही वास्तूचं असू नये. मग तो साखर कारखाना असेल, आपला कारखाना असेल, घर असेल, वास्तू असेल, दुकान असेल, अन्य वास्तू असतील, दक्षिणेला असू नये. तुम्ही म्हणाल मग आमच्या वास्तूचं तोंड दक्षिणेला आम्ही काय करायचं? प्रश्न आहे, उत्तर आहे. याला उत्तर देताना स्वाभाविक आपणाजवळ या ज्या नवीन ग्रंथाचा जो उल्लेख केला त्या ग्रंथाचा उल्लेख करताना नव्याण्णवच्या विशेष अंकात त्याचं चित्र दिलेलं आहे वास्तूचं, कुठल्या दिशेला काय करावं. चुकून दक्षिणेला दरवाजा आहे तर केलेली सेवा राक्षसांच्या दिशेला जाऊन मिळते, फलद्रुम होत नाही. आणि त्या दिशेचं उत्तर त्यातच आहे, दक्षिण, क्षीण करणारी दिशा, दुःख देणारी दिशा, कर्जबाजारी करणारी दिशा येण्याप्रमाणे त्या दिशेला शक्यतो परिणाम म्हणून लाल पडदा लावावा, लाल रंग द्यावा, उंबरठ्याला लाल पट्टा मारावा, घरात झुंबर लावावा, अष्टकोणी अष्टदल लावावं, नऊ पाच चार पाच चार नऊ यंत्र लावावं.
आणि गणपती आणि मारुती यांची अनुक्रमे चित्र समोरासमोर लावावी की जेणेकरून मारुतीचं तोंड दक्षिणेला येईल, म्हणजे उत्तर भिंतीवर तो लावावा. गणपतीचं तोंड उत्तरेला येईल म्हणून तो दक्षिण भिंतीला लावावा. अशा पद्धतीत ज्यांच्या दक्षिण घराचं प्रवेशद्वार असेल त्यांनी कृपया ती दखल घ्यावी. घराच्या पूर्व आणि उत्तर यामधील दिशेला ईशान्य म्हटलेलं आहे. चुकून त्या दिशेला तुमचा जिना असेल, स्वच्छतागृह असेल, त्यामुळं अनेक प्रकारचे दुःख तुमच्या वाट्याला येतील. हृदयविकारासारखे, ब्लड प्रेशरसारखे, असाध्य आजारासारखे ते येऊ नयेत म्हणून त्या दिशेला शक्यतो ती देवांची दिशा आहे. तुमचं घर असेल तर त्या ईशान्य दिशेला देवघर ठेवा. अर्थात त्या देवांची तोंड तुमच्याकडं म्हणजे पश्चिमेला करा, का तर साधकाचं तोंड पूर्वेला पाहिजे. अपवाद मंदिरांचा असेल, मंदिराचा मालक परमेश्वर आहे म्हणून मंदिराचं तोंड मात्र पूर्वेलाच पाहिजे. पण देव्हारा तुमच्या घरात, तुम्ही त्या घराचे मालक आहात, तुमचं तोंड सुद्धा पूर्वेला पाहिजे, म्हणजे देव्हाऱ्याची तोंड पश्चिमेला येते, त्याची कृपया नोंद घ्यावी. अशा पद्धतीत देवघर कसं असावं, प्रचंड अज्ञानपणा महाराष्ट्रात भारतात अजूनही याबद्दलचा आहे, तो आपण घालवणं क्रमप्राप्त आहे. देव्हाऱ्यात किती देव असावेत? बऱ्याच अनादिकालापासून पूर्वज वारले की त्याचा टाक करण्याची पद्धत आहे. जेवढी माणसं जातील तेवढे टाक घरात तयार होतील, देवारे पुरणार नाहीत. ही उद्या स्थिती होईल. प्रश्न आहे, उत्तर आहे. अशा वेळी तुमचा जो पूर्वजांचा टाक आहे, समजा तुमचे वडील गतप्राण झाले, त्या जुन्याच टाकाला वाढीव धातू टाकून त्याचं नामकरण तुमच्या वडिलांचं त्यात द्यावं, त्यासाठी स्वतंत्र टाक करू नये असं वेदात म्हटलेलं आहे. म्हणजे टाक एकच राहील. म्हणजे थोडक्यात टाकांची किंवा अन्य पूर्वजांची संख्या वाढणार नाही, ही वस्तुस्थिती. अर्थात याला शास्त्राचा आधार आहे. त्यानंतर घरात असलेले देवांचे टाक, त्यांना पाट असावी. अलीकडे गेल्या पाच पंचवीस वर्षात स्टीलची भांडी आली, पूर्वी तांबी पितळाची होती. बऱ्याच आमच्या भगिनी वर्गांनी भांडी मोडली आणि त्या तांब्या पितळाच्या भांड्यांच्या मूर्त्या तयार केल्या, पाट नसलेल्या.
परिणाम काय झाला की शास्त्र असं सांगतं, तीन इंचापेक्षा किंवा घर कर्त्या पुरुषाच्या तर्जनीपेक्षा अंगठ्या शेजारचा जो बोट आहे त्याच्यापेक्षा मोठ्या मूर्ती किंवा टाक असू नये. मग तुम्ही म्हणाल आहे त्यांचं काय करावं? प्रश्न दोघंही निर्माण होतात. असू नये ही वस्तुस्थिती, नसावं यासाठी उभयतांना नैवेद्य दाखवावा, अंतःकरणापासून भावपूर्वक त्यांचा निरोप द्यावा, वरवर करणे नव्हे. नाहीतर तुम्ही तुमचे काही पुण्यात मित्र असतात ते विचारतात का हो चहा घेऊन आलाच असाल, जेवण करून आलाच असाल, पुढच्या वेळी आमच्याच घरी या, आधी पत्र पाठवा म्हणजे आम्ही थांबणार नाही. असा संकुचितपणा आणि संकुचित मन कृपया देवांबाबत तरी आपलं नसावं, ही वस्तुस्थिती. तेव्हा अशा पद्धतीनं आपण देवांना निरोप देताना भावपूर्ण अंतःकरणपूर्वक आपलं अज्ञान असेल त्यांना नैवेद्य दाखवावा आणि मराठी भाषेत त्यांना सांगावं आम्ही बोलू तेव्हा या, संस्कृत भाषेत पुनरागमनायच. अशा पद्धतीत अनावश्यक देवांची बोळवण करावी आणि जुजबी आणि वाजवी एवढेच देव घरात पूजेसाठी असावेत याची माहिती वरील मोठ्या अंकांमध्ये भाग एक आणि दोन यात प्रस्तुत केलेला आहे. हा तसा आपला कौटुंबिक जीवनातील अतिशय महत्त्वाची बाब आहे प्रत्येकाच्या. तेव्हा अशा पद्धतीत देव देव्हारे कसे असावेत, शक्यतो घरातील जे देव्हारे आहेत ते शक्यतो लाकडी असावेत, कळस नसावेत, हे पण अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर देवांचे टाक, बऱ्याच घरांमध्ये मारुतीचे टाक असतात. मारुती हा ब्रह्मचारी आहे आणि गृहस्थाश्रमी लोकांनी त्याचं पालन किंवा त्याची सेवा करणं हे सोपं नाही. प्रसंगी तसे टाक असतील तर मुलामुलींचे लग्न किंवा लग्न करण्यास प्रचंड अडचणी निर्माण होतात, ही वस्तुस्थिती. म्हणून आपण वरील प्रमाणे आपण त्याचं नियोजन करावं, आचरण करावं.